नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC बद्दल नुकतंच MPSC state सर्व्हिसची ऍड येऊन गेली आहे. फॉर्म भरण्याची मुदत संपून आता एक्झाम पण फायनल 28 एप्रिलला होती, पण त्या संदर्भात आचारसंहिता आणि निवडणूक प्रक्रिया बाबत MPSC निर्णय घेऊन ही एक्झाम काही कालावधीसाठी पोस्टपोन केलेली आहे. दुसरा मुद्दा, ह्या एक्झामसाठी SEBC विद्यार्थ्यांना SEBC मधून जागा त्यांनी दिल्या नव्हत्या आणि SEBC मधून फॉर्म भरता आले नव्हते. सो त्याबद्दल MPSC ने निर्णय घ्यायचा आहे, त्यासाठी सुद्धा ही एक्झाम पोस्टपोन केलेली दिसते. दुसरा मुद्दा, ह्या एक्झाम मध्ये राज्यसेवेमध्ये जागा वाढणार का हा एक मेजर प्रश्न आहे, कारण आता जर आपण बघितलं तर जागा फार कमी आलेल्या आहे. डेप्युटी कलेक्टर, DYSP यांच्या जागाच नाही. तिसरा मुद्दा आहे की कंबाईनची ऍड येणं अपेक्षित होती, जाहिरात कधी येणार आहे हे पण मुलं वाट बघत आहे. आणि चौथी गोष्ट, SEBC लागू असणार का, आणि याच्याबरोबर अजून एक गट क चा रिझल्ट सुद्धा 2023 चा अजून पेंडिंग आहे. सो ह्या एक्झाम कधी होणार आहे, ह्या परीक्षा कधी होणार आहे, त्याबद्दलचं एक महत्वाचं माहिती विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे. या संदर्भात थोडक्यात माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. MPSC याबाबत काय निर्णय घेतले आणि एक्झाम काय होऊ शकतात, पोस्टपोन होऊ शकतात, किती होऊ शकतात, कधीपर्यंत होऊ शकतात, ओके, आणि त्यांनी का केलं हे पण समजूया. जरी तुम्ही थंबनेल बघितलं असेल MPSC - Updates, पण प्रश्न आहे कधी, हे सगळं कधी होणार आहे याबाबत थोडक्यात आपण माहिती घेऊया. वन बाय वन आपण जाऊया. जसं की राज्यसेवा 2024 परीक्षा कधी होणार हा प्रश्न आहे. आता MPSC एक नोटिफिकेशन बघा 21 मार्च 2024 आलेलं आहे. त्यानुसार तुम्ही जर बघितलं तीन एक्झाम आहेत त्यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित म्हणजे आपण राज्यसेवा स्टेट सर्व्हिस म्हणतो, समाज कल्याण अधिकारी गट ब, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब, ह्या तिन्ही एक्झाम त्यांनी पोस्टपोन केलेला आहे. पोस्टपोन करताना त्यांनी काय सांगितलंय, चालणी परीक्षा पुढे ढकलण्यात येत असून परीक्षांच्या सुधारित तारखा यथावकाश जाहीर करण्यात येतील. जसं की आता UPSC ने सुद्धा आपली एक्झाम पोस्टपोन केली आहे, जे की मे मध्ये त्यांची होत होती, जून मध्ये त्यांची होत होती, ती पोस्टपोन केली आहे. मला पोस्टपोन केल्यानंतर त्यांनी डायरेक्ट डेट डिक्लेअर केली की ह्या डेटला आमची एक्झाम होणार आहे. मात्र MPSC ने अशी काही डेट दिलेली नाहीये. आता दिली नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर डेट द्यायला पाहिजे होतं, आमचा एक फ्लो असतो, आमचा अभ्यासाची प्रोसेस असते, नियोजन असतं, टाइम मॅनेजमेंट असतं, यात गडबड होते. पण त्यांनी सांगितलंय की का, दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गांकरिता अधिनियम 2024 मधील आरक्षणाच्या तरतुदी विचारात घेता, म्हणजे आता जे आरक्षणासंदर्भातलं आधी 2024 सूचनापत्र जारी झालं बघा, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गांकरिता अधिनियम 2024 लागू करण्यात आलेला आहे, त्यामुळे SEBC चा प्रवर्ग ऍड करण्यात आलेला आहे. मग तो पूर्णतः त्यांना ज्या आरक्षणाच्या तरतुदी पूर्णतः त्यांच्यापर्यंत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते डेट डिक्लेअर करू शकत नाही, म्हणजे ते डिपेंडंट आहे. ही जर माहिती त्यांना प्रॉपर भेटली, किती जागा द्यायच्या, किती टक्के द्यायचे, आणि त्या SEBC विद्यार्थ्यांना आता फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना कशी द्यायची सवलत, किंवा आता फॉर्म भरून झाले मग ओपनच्या विद्यार्थ्यांना परत एकदा त्यांना एक विंडो ओपन करावी लागणार आहे, त्या संदर्भात सगळा विचार करून ते डेट डिक्लेअर करणं असं त्यांचं म्हणणं आहे. सो हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जागा वाढणार का? आत्ताची ऍड जर बघितली तर खूप कमी जागा आहे, 205 जागा फक्त राज्यसेवेच्या आहे, अभियांत्रिकीच्या 26 आहे, वनसेवेच्या 43 आहे, बाकीच्या अजून बाकीच्या संवर्गाच्या जाहिरात आल्याच नाहीये.
बरोबर की? मग या संदर्भात जागा वाढणार का, अजून याच्यामध्ये जे विभाग किंवा संवर्ग ऍड होणार का, या संदर्भात प्रश्न आहे. जशी तुम्ही ही ऍड बघितली तर अपेक्षित आहे की या ठिकाणी 274 जागा आहे, या ठिकाणी जागा जास्त यायला पाहिजे होत्या. सो मध्यंतरी RTIच्या अंतर्गत आम्ही माहिती काढली तर जागेचं नोटिफिकेशन किंवा जागेचं मागणी पत्र MPSC ला आलेलं आहे. सो जागा वाढण्याचे चान्सेस आहेत, पण याबाबत MPSC update मात्र काही देत नाही. सो त्यांनी द्यायला पाहिजे. ही एक्झाम जर बघितली राज्यसेवेची एक्झाम ही जाऊ शकते तुमची, जी 28 एप्रिलला होते ती जून मध्ये जाण्याचे चान्सेस आहेत. आता मी चान्सेस सांगतोय, मला जिथपर्यंत माहिती मिळाली माझं मत तुम्हाला मांडतोय, याचा अर्थ मी सांगतो म्हणजे जून मध्येच होईल असा अर्थ लावून घेऊ नका. पण तुम्ही 28 एप्रिल डेट डेडिकेटली ठेवून अभ्यास मात्र चालू ठेवा, प्रॉपर अभ्यास ठेवाच. ओके, पण एप्रिलमध्ये होणार नाही तर नक्की जून मध्ये जाऊ शकते, याचे चान्सेस 99% आहे. का? कारण SEBC मुलांना सुद्धा अजून तिथे फॉर्म भरला ते विंडो ओपन करणार आहेत. कंबाईन 2024 ची जाहिरात कधी होणार आहे? आता कंबाईनची ऍप तर सगळेच बघताय, तुम्हाला माहिती आहे. नोटिफिकेशन तुम्ही जर बघितलं, हे MPSCचं अंदाजित वेळापत्रक, याला अंदाजित हा शब्द काढून टाकावा लागेल, कारण यांचा अंदाज कधीच खरा ठरत नाही. आतापर्यंतचा अनुभव बघितला तर कधीच अंदाज खरा ठरत नाही. आम्ही तरी अंदाज देतो, कधी कधी खरे ठरतात, कधी कधी ठरतात, यांचे अंदाज खरेच नाहीये. सो MPSC याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आता MPSC ला सांगण्याइतपत आपण एवढे मोठे नाहीये, इथे मोठे मोठे सचिव लेवलचे अधिकारी बसलेले आहे, मोठे मोठे अधिकारी ते बसले, त्यांना सगळं माहिती आहे. पण मला असं म्हणायचं की तुम्हाला एवढं माहिती तर एवढं आमच्यासाठी करा, बाकीच्या गोष्टी आम्हाला माहिती नाही. तुमचे वेगळे कामं असतील, काय असेल, मोठे काम करतो माहिती नाही आम्हाला. पण आमची मागणी अशी आहे विद्यार्थ्यांसाठी की विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम काय माहिती का, विद्यार्थ्यांना प्लॅन करावा लागतो. मला सांगा, कोणती गोष्ट आपण करताना आधी विद्यार्थ्यांना शिकवतो, प्लॅन पाहिजे तुमच्याकडे, प्लॅन डेडिकेटली तुम्हाला फॉलो करता आला पाहिजे. एक अधिकारी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहे. प्रशासनात तुम्ही ह्या एक्झामच्या मार्फत विद्यार्थ्यांना घेताय, ह्या अधिकाऱ्यांना घेणार आहात तुम्ही, मग तुम्हाला जे घेणार आहेत ते जर हे प्लॅन करू शकत नाही, ते जर वेळेचं बंधन पाळू शकत नाही, तर या अधिकाऱ्यांनी कसं पाळायचं मग ते, की प्रशासनात गेल्यानंतर परत तसेच असं होता कामा नये. म्हणून MPSC ला विनंती आहे की हे पटकन तुम्ही लवकर ऍटलिस्ट मुलांना कळवा, नोटीस तरी द्या. नुसती नोटीस देऊन टाकली आम्ही तुम्हाला कळवू, अरे कधी अंदाज द्या, अंदाजित आम्ही जून मध्ये घेऊ, जुलैमध्ये घेऊ की डिसेंबरला घेऊ, काहीतरी तर कळवा. त्यानंतर ही जर कंबाईनचे तुम्ही दिले अंदाज, हा फेब्रुवारीमध्ये जाहिरात यायला पाहिजे असं तुम्ही सांगितलं होतं आम्हाला, आणि एक्झाम तुमची होणार होती 16 जूनला. मग आम्ही काय समजायचं, अजून ऍड चालली आहे, फेब्रुवारी 16, मार्च संपलाय, आज मार्च संपून गेला तर तुम्ही साधी नोटीस सुद्धा देत नाही की काही कारणास्तव आम्ही याचे ऍड, याची एक्झाम आम्ही पोस्टपोन करतोय, लेट होणार आहे, किंवा मुलांना तयारी करता येईल ना. मग जर हे एक्झाम तुम्ही जूनलाच घेणार असाल आम्हाला सांगा तरी. MPSC state service postpone केली, मग कंबाईन होणार की नाही हा पण प्रश्न आहे. आता आम्हाला असं वाटतंय होईलच ती, पण तुम्ही आम्हाला कळवा ना, ऑथराईज तुम्ही आम्हाला ऑथराईज आहात. सो कोणी काही सांगितलं आम्ही त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार ना. सो MPSC ला विनंती, हे पण कळवा आम्हाला. फेब्रुवारी 2024 ची जी ऍड आहे ती अजून आली नाही का आली नाही? आता ही जर पोस्टपोन झाली तर मेन्स पण होणार पोस्टपोन, तुमचं सगळं शेड्यूल बदलून जात आहे. सो आम्हाला नियोजन करायला मिळेल. काही विद्यार्थी जॉब करतात, गृहिणी आहेत, काहींचे रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, काहींचं शिक्षण आहे, हे सगळं होल्डवर ठेवून सध्या ते ह्या ऍडच्या मागे आहेत, पाठीमागे आहेत. सो त्यांनी निर्णय कसे घ्यायचे मग त्यांच्याही जीवनामध्ये करिअर करायचं आहे तर ह्या गोष्टी मॅटर करतात. टाइम मॅनेजमेंट करायचं आहे, कोणाला कोणाला लिस्ट बनवायची, काय पहिले काय नंतर, जॉब पहिले करायचा, जॉब सोडायचा की आता MPSC अभ्यास करायचा पहिले, पहिले कोणता विषय निवडायचा, आम्हालाही प्लॅन करावा लागतो, विषय माझा कोणता आवड कोणता सोपा, MCQ वाचायचा का बेसिक वाचायचं का, रेफरन्स बुक किती वाचायचे, कसं करणार मग, मग रिझल्ट मुलांना आणायचे कसे आणायचे हे. सो MPSC ला विनंती, हे पण त्यांनी लवकर लवकर द्यावे. SEBC लागू असणार का? तर हे बघा, या एक्झामला SEBC लागू आहे, म्हणजे राज्यसेवेला पण लागू आहे, कंबाईनला पण लागू आहे. सो ही राज्यसेवेची ऍड परत तुमच्यासाठी ओपन होऊन ती विंडो एक ओपन होऊ शकते. ओपनच्या विद्यार्थ्यांना SEBC कॅटेगरीसाठी ओपन होऊ शकते, चान्सेस आहेत. सो SEBC certificate अजूनही प्रोसेसमध्येच आहे, काढून ठेवा, ही विंडो ओपन होईलच, ते लागू होणार, कारण ही एक्झाम पोस्टपोन झाल्याचा एक मुद्दा तो पण आहे. आरक्षणाच्या तरतुदी अधिनियम 2024 नुसार ते MPSC कडे आलं की त्यानुसार तुम्हाला ते पण लागू होणार आहे. SEBC आरक्षणावर राज्यसेवा परीक्षा लांबणीवर, हे तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं, आता न्यूजपेपरला पण आला आहे. सो MPSC ला अपेक्षा MPSC कडून आम्हाला ह्या आहेत. बघा, तुम्ही खूप मोठं काम करता, खूप मोठ्या लेवलचे दर्जाचे लोक आहेत. आम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आमच्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना वेळेतच सूचना देत चला, वेळेवर देत चला, वेळेतच देत चला. म्हणजे काय, कधी होणार एक्झाम काय होणार, आम्हाला अंदाज दिला फक्त, पण अंदाज फार बट्ट्याबोळ होऊन जातो, काहीच होत नाही. सो अंदाज वेळेवर द्या आम्हाला, नियोजन प्रॉपर करा, तुम्ही पण प्रॉपर करा, जेणेकरून आम्हाला नियोजन प्रॉपर करता येईल. विद्यार्थी म्हणून आम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. मागील निकाल वेळेतच लावलेत तर नवीन विद्यार्थ्यांना फायदा होईल, नाहीतर तेच मागच्या 2023च्या विद्यार्थ्यांचे अजून रिझल्ट लागले नाही, तेच विद्यार्थी 2024चा फॉर्म भरतात, 2022चा रिझल्ट अजून पेंडिंग आहे, तेच विद्यार्थी फॉर्म भरताय आणि तेच टॉपरमध्ये असणार आहे. मग त्या एक्झामला सिलेक्ट आहे, ह्या एक्झाम सिलेक्ट आहे, परत ऑप्टिंग आउटचा ऑप्शन, परत तो गोंधळ, परत ते पैशांची मागणी कशाला ठेवतात. हे वेळेतच जर सगळं झालं तर किती योग्य प्रकारे योग्य विद्यार्थ्यांना संधी मिळेल. विनाकारण तेच तेच मुलं परत परत येणार नाही. टॉपरच मुलं तिन्ही एक्झाम मध्ये 22ला पण तेच, 23ला पण तेच, 24ला पण तेच. का? कारण 22चा रिझल्ट अजून पेंडिंग आहे. काय होणार आहे, रिझल्ट योग्य लागणार नाही, मुलांची वाताहत होणार आहे. या फार भयंकर परिस्थितीमधून मुलांना जावं लागतं, सगळी अवस्था भयंकर आहे, रोजगार नाहीये, जागा नाहीये, लोकसंख्या वाढत चालली. सो याचा विचार करून माननीय आयोगाने विचार करून हे पटापट लक्षात घेऊन हे निकाल लावायला पाहिजे, अशी मागणी आपण करूया. तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर मला कळवा, तुम्हाला अजून काही प्रश्न सुचवावे वाटतात कमेंटमध्ये कळवा, अजून कोणता व्हिडिओ तुम्हाला अपेक्षित असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करत चला, शेअर करत चला आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.